भ्रष्टाचाऱ्यांना वाचवण्यासाठी खान मार्केट गँग कार्यरत, मात्र असत्य कथनाच्या त्यांच्या प्रयत्नांना सुजाण मतदार दाद देणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी. लोकसभा निवडणुकीसाठी सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी निवडणुकीच्या प्रचारात आज पंतप्रधान नरेंद्र मोदी झारखंड आणि पश्चिम बंगालमध्ये सभांना करणार संबोधित. विरोधकांच्या निवडणूक प्रचारात ओडिशात काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे तर सपा प्रमुख अखिलेश यादव वाराणसीत राहुल गांधींसोबत जाहीर सभा घेणार. जाज्वल्य देशभक्तीचं मूर्तिमंत स्वरूप, चतुरस्र व्यक्तिमत्व स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना जयंतीनिमित्त देशभरात वाहिली जात आहे आदरांजली. आणि हवामान विभागानं जाहीर केला यंदाच्या मान्सूनबाबतचा सुधारित दीर्घकालीन अंदाज. देशभरात यंदा जून ते सप्टेंबर या पावसाळ्याच्या चार महिन्यात सरासरीपेक्षा काहीसा जास्त पाऊस अपेक्षित. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भ्रष्टाचार जराही खपवून घेतला जाणार नाही हे आमच्या सरकारचं स्पष्ट धोरण आहे आणि त्यानुसार तथ्यांच्या आधारावरच भ्रष्टाचारांविरोधात कारवाई केली जात आहे. मात्र अशा भ्रष्टाचारांना वाचवण्यासाठी दिल्लीतील खान मार्केट टोळी सत्य लपवून मुद्दाम दिशाभूल करणारं कथन करत आहे, असा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. ते एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बोलत होते. भ्रष्टाचारी नेत्यांचं उदात्तीकरण करणं अत्यंत गंभीर बाब आहे, असंही ते म्हणाले.
हमारी सूचना यही है, जीरो टॉलरेंस. दूसरा, तथ्यों के आधार पर ही एक्शन होना चाहिए, परसेप्शन के आधार पर नहीं होना चाहिए. तथ्य जुटाने में मेहनत करनी पड़ती है. अब अफसरों ने मेहनत भी की, अब मगरमच्छ पकड़े जाने लगे हैं, तो हमें सवाल पूछा जा रहा है कि मगरमच्छों को क्यों पकड़ते हो? ये समझ में नहीं आता है कि कौन सा गैंग है खान मार्केट गैंग, जो कुछ लोगों को बचाने के लिए इस प्रकार के नैरेटिव गढ़ती है. पहले आप ही कहते थे छोटों को पकड़ते हो, बड़े छूट जाते हैं. जब सिस्टम ईमानदारी से काम करने लगी, बड़े लोग पकड़े जाने लगे, तो अब आप चिल्लाने लगे हो.
व्यवस्था आणि तपास यंत्रणा योग्य प्रकारे काम करत आहे, मात्र काही लोकांना ते बघवत नाही म्हणून ते समाजात संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र आपल्या लोकशाहीची पाळंमुळं भक्कम आहेत, समाज परिपक्व आहे, व्यवस्थाही सुदृढ आहे. बाहेरून घडवल्या जाणाऱ्या कोणत्याही संभ्रम किंवा खोट्या कथनाचा परिणाम होईल असा आपला मतदार नाही, असं पंतप्रधान म्हणाले.
लोकसभेच्या सातव्या आणि अंतिम टप्प्याच्या प्रचाराला जोर आला आहे. सत्ताधाऱ्यांबरोबरच विरोधी पक्षांनीही प्रचाराची रणधुमाळी उडवून दिली आहे. भाजपाचे प्रमुख प्रचारक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज झारखंड आणि पश्चिम बंगाल इथं प्रचारसभा होणार आहेत. दुपारी सव्वा बाराच्या सुमाराला झारखंडमधल्या दुमका इथं त्यांची पहिली प्रचारसभा होईल, तर अडीच वाजता पश्चिम बंगालमधल्या बारासात इथं आणि त्यानंतर चार वाजता जादवपूर इथं मोदी यांच्या प्रचारसभा होणार आहेत. पश्चिम बंगाल इथं संध्याकाळी ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्याला आदरांजली वाहतील. नंतर उत्तर कोलकाता इथं प्रचारफेरीत पंतप्रधान सहभागी होतील. संध्याकाळी स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्याला ते पुष्पांजली अर्पण करणार आहेत. भाजपा नेते केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या आज ओदिशा इथं चांदबाली, पानीकोयली आणि निमापाडा इथं प्रचारसभा होणार आहेत. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा आज हिमाचल प्रदेशात प्रचार करणार आहेत. मंडी आणि शिमला इथं त्यांच्या प्रचारसभा होणार आहेत. विरोधी पक्षांचा प्रचारही शिगेला पोहोचला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी, समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांच्याबरोबर आज उत्तर प्रदेशात संयुक्त महासभेला संबोधित करणार आहेत. त्यांच्या रुद्रपूर आणि वाराणसी इथं सभा होणार आहेत. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज पंजाबमध्ये प्रचार करणार आहेत. दुपारी एक वाजता अमृतसर इथं ते वार्ताहर परिषद घेतील, तर दुपारी चार वाजता फरीदकोट इथं ते प्रचारसभा घेणार आहेत. विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अभिजित पानसे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. सध्या या मतदारसंघात भाजपाचे निरंजन डावखरे विद्यमान आमदार आहेत. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. आम्ही यासाठी काम केलं असेल तर आता त्यांनी बिनशर्त पाठिंबा द्यावा, असं आवाहन पानसे यांनी केलं आहे.
मी तुमच्यासमोर आत्ता इथे जाहीर करतो मनसेचा उमेदवार म्हणून की आमचा जाहीरनामा नसेल, आमचा वचननामा नसेल, लवकरच आम्ही पूर्ण कोकण पदवीधरमध्ये रोजगारनामा आम्ही आमचा जाहीर करू. पदवीधरांचे प्रश्न नेमके काय असतात हे मला पूर्णतः माहिती आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नांचा माझा सखोल अभ्यास आहे आणि राजसाहेबांनी दिलेल्या संधीचं आम्ही निश्चितपणे सोनं करू आणि विजयी होऊ हे निश्चित आहे.
कोकण विभाग पदवीधर मतदारसंघासह मुंबई पदवीधर मतदारसंघ तसंच नाशिक विभाग आणि मुंबई विभाग शिक्षण मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी येत्या सव्वीस जूनला मतदान होणार आहे, तर एक जुलैला या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
वळूया पुढील बातम्यांकडे. दिल्लीहून वाराणसीला जाणाऱ्या इंडिगोच्या विमानात बॉम्ब असल्याच्या अफवेनं आज काही काळ तणाव निर्माण झाला होता. विमानात बॉम्ब असल्याची सूचना मिळताच विमान सुरक्षा आणि बॉम्ब निकामी पथकानं विमानाचा ताबा घेतला. विमानातल्या सर्व प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर या विमानाला सुरक्षित ठिकाणी नेऊन तपास करण्यात आला. मात्र विमानात काही आक्षेपार्ह सापडलं नाही आणि विमान रवाना करण्यात आलं. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या जामीन याचिकेवर आज झारखंड उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. जामीन मिळण्यासाठी सोरेन यांनी काल झारखंड उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. तसंच तात्काळ सुनावणीची मागणी देखील केली होती. झारखंड उच्च न्यायालयात रोंगोन मुखोपाध्याय यांच्या खंडपीठासमोर आज सुनावणी होईल. बार्गेन सर्कलमधील साडेआठ एकर जमिनीच्या कोणत्याही कागदपत्रात त्यांचं नाव आढळून आलेलं नाही, त्यामुळे त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंग कायद्याअंतर्गत कोणताही गुन्हा होत नाही असं त्यांनी याचिका दाखल करताना म्हटलं आहे. ईडीनं सोरेन यांना एकतीस जानेवारीला रांची इथून अटक केली होती. त्यापूर्वी त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आम आदमी पार्टीच्या राज्यसभा खासदार स्वाती मालीवाल यांना मारहाण केल्याप्रकरणी अटकेत असलेले केजरीवाल यांचे स्वीय सहाय्यक विभव कुमार यांना आज तीस हजारी न्यायालयात हजर केलं जाणार आहे. त्यांची न्यायालयीन कोठडीची मुदत आज संपत आहे. विभव कुमार यांच्या वकिलांकडून मुख्यमंत्री निवासातील सीसीटीव्ही चित्रीकरण संरक्षित करण्याच्या मागणीवर देखील आज न्यायालयात सुनावणी अपेक्षित आहे. आपल्या जामिनासाठी विभव कुमार दिल्ली उच्च न्यायालयात अर्ज करणार आहेत. दरम्यान विभव कुमार यांच्या जामिनाची याचिका काल न्यायालयानं फेटाळली होती. पुणे कार अपघात प्रकरणी ससून रुग्णालयात झालेल्या गैरप्रकाराचा तपास करण्यासाठी राज्य सरकारनं तीन सदस्यीय चौकशी समिती स्थापन केली आहे. ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर ज जी समूह रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली असून आज रुग्णालयात जाऊन गैरप्रकाराचा अहवाल सादर करण्याचे निर्देश सरकारनं दिले आहेत. दरम्यान या प्रकरणातील अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याप्रकरणी ससून रुग्णालयातील न्यायवैद्यक विभागाच्या दोन डॉक्टरांसह तिघांना सत्र न्यायालयानं तीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. न्यायवैद्यक विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे आणि मुख्य चिकित्सा अधिकारी डॉक्टर श्रीहरी हळनोर या दोघांसह येथील एक कर्मचारी अतुल घटकांबळे यांना गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली होती. त्यानंतर त्यांना काल न्यायालयात हजर करण्यात आलं.
डॉक्टर अजय तावरे यांच्याशी अल्पवयीन आरोपीच्या वडिलांचे संबंध समोर आले आहेत असं पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलं होतं. या अपघात प्रकरणी आतापर्यंत तीन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मुंबईत धारावी इथं काल रात्री उशिरा लाकूड आणि फर्निचर गोदामाला मोठी आग लागली. यात सहा जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती अग्निशमन दलानं दिली आहे. अग्निशमन दलाच्या दहा गाड्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी त्वरित घटनास्थळी पोहोचल्या आहेत आणि जखमींवर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील अशोक सेलूकर पोलिओमुळे दिव्यांग झाला असला तरी आयुष्य आहे तसं स्वीकारून त्याने सायकल दुरुस्तीचं काम सुरू केलं आणि आज तो दिवसाला पाचशे रुपये कमवत आहे. आपण पाहूया त्याचा वृत्तांत.
यवतमाळच्या अशोक सेलूकरची बालपणी घ्यायची पोलिओची लस घ्यायची वेळ निघून गेली आणि अशोक पोलिओग्रस्त झाला. तो दोन्ही पायाने पंगू झाला. परंतु जे नशिबी आलं ते सत्य स्वीकारून अशोकने श्रमाची पूजा बांधण्याचं ठरवलं. त्याने वडिलांकडून पंक्चर दुरुस्तीचं काम शिकून घेतलं आणि लागलीच त्याने रस्त्याच्या कडेला आठ बाय दहा आकाराचं एक पत्र्याचं शेड टाकलं. तो दिवसभर मोटरसायकल, सायकलचं पंक्चर दुरुस्त करून देणं, हवा भरून देणं, टायर बदलणं, सायकलची दुरुस्ती करणं अशी कामं करतो. काम उत्तम करीत असल्यामुळे दिवसभर त्याच्याकडे ग्राहकांची वर्दळ असते आणि त्यातून त्याला सरासरी पाचशे रुपये उत्पन्न रोजचं मिळतंय.
माझ्या वडिलाचा पंचर दुरुस्तीचा व्यवसाय होता आणि त्यांच्यापासून मी शि मी पण हाच व्यवसाय शिकलो आहे आणि मला त्याच्यामधून चार पाचशे रुपये आरामशीर मिळतात आणि माझे मुलं पण शिक शिक्षण करत आहे आणि ते सब पुरा म्हणजे व्यवसायावरच सब अवलंबून आहे.
याच उत्पन्नातून अशोक आपला संसार सुखाने करतोय. शिवाय मिळालेल्या पैशातून तो दररोज शंभर रुपये आर डी मार्फत बचतही करतो. याच पैशातून तो आपल्या मुलांचं शिक्षणसुद्धा करतोय. स्वावलंबी जीवन जगू पाहणाऱ्या तरुणांसाठी अशोक सेलूकरनं एक आदर्श ठेवलाय असं म्हटल्यास वावगं ठरू नये. अशोकच्या स्वावलंबी वृत्तीला सलाम. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.
जागतिक गुंतवणूकदार बँक गोल्डमन सॅक्सनं दोन हजार चोवीससाठी भारताचा सकल देशांतर्गत उत्पादन अर्थात जी डी पीचा दर सहा पूर्णांक सात टक्क्यांपर्यंत वाढेल असा अंदाज वर्तवला आहे. बँकेनं जारी केलेल्या आकडेवारीनुसार रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून मोठ्या प्रमाणात लाभांश हस्तांतरणामुळे अतिरिक्त वित्तीय वाढीचा वेग अपेक्षित आहे. भारतात वाढीचा वेग सक्षम असून एप्रिल जूनमध्ये चलनवाढीचा दर खाली येण्याची शक्यता आहे असं या अहवालात सांगण्यात आलं आहे. यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवल्यानंतर बँकेनं हा वित्तीय अहवाल जाहीर केला आहे. चित्रपट निर्माते रोहित शेट्टी यांनी नवीन भारताचा नवीन काश्मीर या आशयाचा एक व्हिडिओ समाजमाध्यमावर प्रसारित केला आहे. पाहूया.
राष्ट्रीय तपास संस्थेनं सहा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात मानवी तस्करी प्रकरणी धडक कारवाई करत पाच जणांना अटक केली आहे. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, गुजरात, दिल्ली, हरियाणा आणि चंदीगड राज्यात अनेक ठिकाणी छापे टाकण्यात आले आहेत. परदेशात नोकरीचं आमिष दाखवून तरुणांना फसवून परदेशी नेलं जात असे आणि त्या माध्यमातून मानवी तस्करी केली जात असे. याचे धागेदोरे हाती आल्यानंतर एनआयएनं ही कारवाई केली. स्थानिक पोलिसांच्या मदतीनं केलेल्या या संयुक्त कारवाईत आक्षेपार्ह दस्तऐवज, डिजिटल यंत्र, हस्तलिखित नोंदवया, अनेक पारपत्र, बोगस परदेशी नियुक्तीपत्र जप्त करण्यात आली आहेत. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
जागो ग्राहक प्रसारण दर सोमवारी सायंकाळी साडेसात वाजता, दर मंगळवारी दुपारी अडीच वाजता आणि दर बुधवारी सकाळी दहा वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
वळूया पुढील बातम्यांकडे. जाज्वल्य देशभक्तीचं मूर्तिमंत स्वरूप मानल्या जाणारा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची आज जयंती. स्वातंत्र्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावत असताना अनंत यातना भोगत सावरकर यांनी अनेकांना देशभक्तीची प्रेरणा दिली. याबरोबरच ज्येष्ठ साहित्यिक, कवी म्हणूनही त्यांनी देदीप्यमान कामगिरी केली. सामाजिक सुधारणांचा वसा घेत अस्पृश्यता निर्मूलनाचं मोठं कामही सावरकर यांनी केलं. भाषाशुद्धीसाठी त्यांनी घेतलेले कष्ट आजही आपल्या दैनंदिन भाषा व्यवहारात उपयोगी ठरत आहेत. अशा या महान क्रांतिकारक प्रेरणास्रोताला देशभरात आज आदरांजली वाहिली जात आहे. या निमित्तानं राज्यासह देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सावरकर चित्रपटात स्वातंत्र्यवीरांची भूमिका साकारणाऱ्या रणदीप हुडा यांनी अंदमानातल्या सेल्युलर कारागृहात जाऊन सावरकरांना आदरांजली वाहिली आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना जयंतीनिमित्त संपूर्ण देश आदरांजली वाहत आहे. आपण पाहूया या महान क्रांतिकारकाचा जीवनपट.
विनायक दामोदर सावरकर. मारता मारता मरेतो झुंजेन अशी भीष्म प्रतिज्ञा करून त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध आजन्म लढा दिला. आपल्या राष्ट्रभक्तीमुळे सावरकरांना अनेक गोष्टींना मुकावं लागलं. मुंबई विद्यापीठानं त्यांची पदवी काढून घेतली. बॅरिस्टर होणाऱ्या लोकांना त्या काळी आपण ब्रिटिश सरकारशी एकनिष्ठ राहू अशी हमी द्यावी लागली. सावरकरांनी अर्थातच ती द्यायला नकार दिला आणि परीक्षेत उत्तम गुण मिळालेले असतानाही ब्रिटिश सरकारनं त्यांना ही पदवी द्यायचं नाकारलं. पुढे एकोणपन्नास वर्षांनी मुंबई विद्यापीठानं त्यांना ही पदवी पुन्हा प्रदान केली आणि ते बॅरिस्टर झाले. नागपूर आणि पुणे विद्यापीठानं त्यांना सन्माननीय डीलिट बहाल केली, हा भाग वेगळा. सावरकरांबद्दल आपण विचार करू लागतो तेव्हा अनेक रूपं आपल्या डोळ्यासमोर तरळू लागतात. हाडाचे शिक्षक, थोर समाजसेवक, कवी, लेखक, नाटककार, सगळ्या धर्मांचे आणि इतिहासाचे अभ्यासक, हिंदुत्वाचे भाष्यकार, भाषाशुद्धी आणि लिपिशुद्धीसाठी झटणारे आंदोलक, पट्टीचे राजकारणी, मुत्सद्दी, साम्राज्यवाद नष्ट करण्यात आखण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय कटाचे सूत्रधार, सशस्त्र क्रांतीचे अग्रदूत, अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर या पुस्तकाचं प्रकाशन होण्यापूर्वीच त्यावर दोन देशात बंदी घालण्यात आलेले लेखक, जॅक्सन वध प्रकरणात दोन जन्मठेपेंची म्हणजेच पन्नास वर्षांची काळ्यापाण्याची शिक्षा झालेले क्रांतिकारक, भारतीय राष्ट्रध्वजाचे निर्मिती, किती किती सांगावं. त्यांच्या तेजस्वी व्यक्तिमत्वाचे पैलू दाखवणारी ही काही रूपं. आजही आपण अंदमानातल्या सेल्युलर जेलमध्ये गेलो तर तिथल्या कणाकणातून एकच घोष आपल्याला ऐकू येईल, अनादिमी अनंतमी अवध्यमी भला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांना जयंतीनिमित्त आदरांजली वाहिली आहे. मातृभूमीच्या सेवेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांना कोटी कोटी नमन असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
आज अट्ठाईस मई को महान स्वतंत्रता सेनानी वीर सावरकर जी की जयंती है। उनके त्याग, साहस और संकल्प शक्ति से जुड़ी गाथाएं आज भी हम सबको प्रेरित करती हैं। वीर सावरकर को लेकर जितनी भी बातें सुनी और पढ़ी हैं, वो एक एक घटना दृश्य बनकर जीवंत हो जाती है। न जाने किस मिट्टी के बने थे, जिन्होंने तब हंसते हंसते यातनाएं झेली थी। सेल्युलर जेल के कैंपस में चलते हुए ऐसा अनुभव होता है कि भारत मां के वीर सपूत समंदर की लहरों पर अपने खून पसीने से भारत मां की जय लिख रहे हैं। वे पल पल, तिल तिल अपने आप को जला रहे हैं ताकि आजादी की रोशनी प्रकट हो। ये वीर सावरकर के ही संस्कार है जो राष्ट्रवाद को हमने राष्ट्र निर्माण के मूल में रखा है।
पापुआ न्यूगिनी या देशात पोरकेरा इथल्या मुलिताका या गावात चोवीस तारखेला झालेल्या भीषण भूस्खलनात दोन हजारहून अधिक नागरिक ढिगाऱ्याखाली दफन झाले आहेत. भूस्खलनामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. इथल्या इमारती, शेती आदींचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे, तर अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भूस्खलनात झालेल्या अनेक नागरिकांच्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. मृतांच्या कुटुंबांप्रती आपली संवेदना आहे, तसंच जखमी लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना करतो असं त्यांनी या संदेशात म्हटलं आहे. या आपत्तीच्या काळात भारत आवश्यक ती सर्व मदत करेल असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. मिझोराममधल्या आयझॉल इथं भूस्खलनामुळे सात जणांचा मृत्यू झाला आहे. या परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. पोलीस आणि प्रशासनातर्फे बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. जोराच्या पावसामुळे नद्यांची पातळीही वाढत असून नदीकाठच्या लोकांना सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे. अनेकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे.
मतपेढीच्या राजकारणासाठी संविधानाच्या मूळ गाभ्यालाच धक्का देण्याचा विरोधकांचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते आज बोलत होते. विरोधक आरक्षणाबाबत संभ्रम पसरवत आहेत. मतपेढीसाठी अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी आणि इतर मागास घटकांचं आरक्षण लुटण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मी मात्र माझ्या दलित, आदिवासी, ओबीसी बंधुभगिनींच्या हक्कासाठी लढत राहीन, असं ते म्हणाले.
सिर्फ धर्म के आधार पर कोटा दे देंगे, वो ब्रिज बनेगा, लोग मारे जाएंगे तो कौन जिम्मेवार होगा? क्या वोट बैंक के लिए आप आने वाली पीढ़ियों को भी तबाह करना चाहते हैं? तो ये ऐसे विषय थे जो कांग्रेस ने अपनी वोट बैंक की खातिर मैदान में उतारे। तब मेरा कर्तव्य बनता है कि मैं मेरे दलित भाइयों के अधिकार के लिए लड़ूं, मेरे आदिवासी भाई बहनों के अधिकार के लिए लड़ूं, मेरे ओबीसी पिछड़े भाई बहनों के अधिकार के लिए लड़ूं, और इसलिए मैं लड़ाई लड़ रहा हूं।
काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर मुस्लिम लीगची छाप असल्याची टीका देखील त्यांनी केली. नव्या युगाचा प्रारंभ होत असून मोठमोठी खोटी आश्वासनं युगाची अखेर होणार आहे, असंही ते म्हणाले. पंतप्रधानांनी ममता बॅनर्जी यांच्यावर टीका करत पश्चिम बंगालमध्ये भाजपला मोठं यश मिळेल असा विश्वास व्यक्त केला. क्रीडावृत्त. क्ले कोर्ट अर्थात लाल मातीचा राजा मानला जाणाऱ्या आणि तब्बल चौदा वेळा विजेतेपद पटकावणाऱ्या राफेल नदालवर यंदाच्या फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पहिल्याच फेरीत गारद होण्याची वेळ आली आहे. जर्मनीच्या चौथ्या मानांकित अलेक्झांडर झेक्विकनं नदालचा सहा तीन, सात सहा, सहा तीन असा सरळ सेटमध्ये पराभव केला. संपूर्ण कारकिर्दीत प्रथमच या स्पर्धेत पहिल्या फेरीत पराभूत होण्याची नामुष्की नदालवर ओढवली आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत रोहन बोपण्णा आणि युकी भांबरी हे भारतीय खेळाडू पॅरिसमध्ये पुरुष दुहेरीच्या पहिल्या फेरीत आज आपापले सामने खेळणार आहेत. बोपण्णा आणि त्याचा ऑस्ट्रेलियन सहकारी मॅथ्यू एबडेन या दुसऱ्या मानांकित जोडीचा सामना फिनलंडच्या एमिल रुसुवरी आणि हंगेरीच्या मार्टन फुक्सोविक्स यांच्याशी होईल. तर युकी भांबरी आणि फ्रान्सचा अल्बानो ॲलिवेट्टी या बिगर मानांकित जोडीचा सामना रशियाच्या रोमन सफी उलिन आणि ऑस्ट्रेलियाच्या जॉन पिर्ससोबत होणार आहे. दरम्यान पुरुष एकेरीच्या पहिल्या फेरीत भारताच्या सुमित नागलला काल रशियाच्या कॅरेन खाचनोव विरुद्ध दोन सहा, शून्य सहा, सहा सात अशा सरळ सेटमध्ये पराभव पत्करावा लागला. फुटबॉल जगतातील मानाची मानल्या जाणाऱ्या चॅम्पियन लीग फुटबॉल स्पर्धेचा अंतिम सामना एक जूनला रियाल मॅड्रिड आणि बोरुसिया डॉर्टमुंड या संघामध्ये इंग्लंडच्या वेम्बले स्टेडियमवर होणार आहे. नव्वद हजार प्रेक्षकांची या स्टेडियमची क्षमता आहे. तसंच अंतिम सामन्यासाठी सुरक्षाही चोख करण्यात आली आहे.
मध्य अमेरिकेत चक्रीवादळ आणि जोरदार वादळामुळे किमान वीस जणांचा मृत्यू झाला असून शेकडो जण जखमी झाले आहेत. टेक्सास, ओक्लाहोमा, आर्कान्सा आणि केंटकी या राज्यांना याचा मोठा फटका बसला आहे. डॅलसच्या उत्तरेपासून अर्कान्साच्या वायव्य भागापर्यंत या वादळांमुळे सर्वात जास्त नुकसान झालं आहे. काही राज्यांमध्ये वादळामुळे वीज पुरवठा खंडित झाला. पूर्व किनारपट्टीवर असलेल्या एकशे वीस दशलक्षाहून अधिक लोकांना खराब हवामानाचा धोका असून सावधगिरी बाळगण्याचं आवाहन सरकारी अधिकाऱ्यांनी केलं आहे. दुसरीकडे अफगाणिस्तानमध्ये बगलान आणि बदख्यान प्रांतात नुकत्याच आलेल्या पुरात किमान सोळा लोकांचा मृत्यू झाला आहे. या प्रांतातील स्थानिक अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पुरात पाचशे घरं पूर्ण किंवा अंशतः उद्ध्वस्त झाली आहेत. हवामान विभागानं यंदाच्या मान्सूनबाबत सुधारित दीर्घकालीन अंदाज जाहीर केला आहे. त्यानुसार देशभरात यंदा जून ते सप्टेंबर या पावसाळ्याच्या चार महिन्यात सरासरीपेक्षा काहीसा जास्त पाऊस अपेक्षित आहे. या कालावधीत एकशे सहा टक्के पाऊस पडेल, यात चार टक्क्यांची तफावत असू शकते, असं हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी काल सांगितलं. जून महिन्यात देशभरात सामान्य पाऊसमान असेल. तसंच येत्या पाच दिवसात मान्सून केरळमध्ये दाखल होण्याच्या दृष्टीनं अनुकूल हवामान असल्याचं या अंदाजात नमूद केलं आहे. देशभरात अनेक भागात उष्णतेची लाट अजूनही कायम आहे. विदर्भासह उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, जम्मू आणि दिल्ली इथं तापमानाचा पारा चढला आहे. हवामान विभागानं इथल्या नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आहे. गरज नसेल तर घराबाहेर पडू नका असंही सांगण्यात आलं आहे. राज्यात ब्रह्मपुरी इथं काल सर्वाधिक सत्तेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस एवढं तापमान नोंदवलं गेलं. राज्यात आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, तर विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भ्रष्टाचारांना वाचवण्यासाठी खान मार्केट गँग कार्यरत, मात्र असत्य कथनाच्या त्यांच्या प्रयत्नांना सुजाण मतदार दाद देणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी.
लोकसभा निवडणुकीसाठी सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी निवडणुकीच्या प्रचारात आज पंतप्रधान नरेंद्र मोदी झारखंड आणि पश्चिम बंगालमध्ये सभांना करणार संबोधित. विरोधकांच्या निवडणूक प्रचारात ओडिशात काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे तर सपा प्रमुख अखिलेश यादव वाराणसीत राहुल गांधींसोबत जाहीर सभा घेणार. जाज्वल्य देशभक्तीचं मूर्तिमंत स्वरूप चतुरस्र व्यक्तिमत्व स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना जयंतीनिमित्त देशभरात वाहिली जात आहे आदरांजली. आणि हवामान विभागानं जाहीर केला यंदाच्या मान्सूनबाबतचा सुधारित दीर्घकालीन अंदाज. देशभरात यंदा जून ते सप्टेंबर या पावसाळ्याच्या चार महिन्यात सरासरीपेक्षा काहीसा जास्त पाऊस अपेक्षित. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.